बाबा आलास?
हा आलो.
हे घ्या पाणी.
ठीक आहे मिठाई.
दिवाळीची सुट्टी पडली.
हा.
कुणी दिली मिठाई?
हो, कुणी दिली मिठाई?
अगं आई, तो राकेश आहे ना माझ्या कामातला, त्याच्या सासरच्या लोकांनी दिली मिठाई. त्याला भरपूर काय सामान मिठाईचं दिलेलं सगळं. हिच्या कोणी देत आहे? इतकी वर्ष झाली पण कोण देतोय?
पर असा कसा बोलतस?
नाहीतर काय, बरोबर तर बोलतोय आई. जेव्हापासून लग्न झालंय एक वस्तू तरी हिच्या बाहेरच्या लोकांनी दिली आपल्याला. सगळ्या मित्रांच्या सासरची माणसं काय ना काय भेटवस्तू देतात, हिचं कोण देतंय?
बोललास, तुला काय बोलायचा होता तो? तिच्या माहेरशी नाही मिठाई आली तर तू उपाशी आहेस काय? आपल्या घरी दाल भात खातायस ना? तिच्या आईबापांनी पोरगी आपल्याला दिली, त्या आपल्याला काय कमी आहे काय? आता जे मी काय जो सांगताय तो नीट ऐक. ही माझी सून नाही, माझी लेक आहे. तिला काय पर बोललेला मी खपून नाही घेणार. चल पोरी, राहून दे त्याला इथंच.
आई, कुठे जायचं आहे?
चल तू, दिवाळी आहे, तुला एक साडी घेत आहे.
चला मग चला.